सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय.
प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजेली यांच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवारपासून करण्यात आला. यावेळी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना मतदानाचं आवाहन करण्यात आलं.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
या प्रसंगी भद्रावती पेठ, व्यंकटेश्वर झोपडपट्टी या भागात मतदारांना भेटून त्यांना कमळ चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.
माझे नाव लक्ष्मी बदलापुरे, भाजप मध्य मंडळाचा अध्यक्ष, महिला अध्यक्ष आहे, मंडळ अध्यक्ष. तर चारही उमेदवारांनी मी 100% गॅरंटी देते की तुम्ही कुठं बी बोलावले तर मी सगळ्यात तुमच्यासोबत फिरणार आहे. 100% तुम्ही निवडून येणार आहे.
आज इथे प्रभाग क्रमांक 9च्या वतीने आम्ही चारही उमेदवार आमचे मार्गदर्शक मेघनाथजी येमुलजी साहेब व आमचे शेखरजी इगे व पूजाताई वाडेकर व माझी मातोश्री कादंबरी प्रकाश मंजिली ह्या चारही उमेदवार आज दत्तनगर भागात होम टू होम प्रचाराची सुरुवात केली असून आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाले आहे. तर निश्चित मी पार्टीला सांगू इच्छितो की आम्ही प्रभाग 9 मध्ये 100% विजय आम्ही प्राप्त करू चांगल्या लीडने. व तसेच भारतीय जनता पार्टीने आमच्या चारही उमेदवाराला जे आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली, मी त्यांचा आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये भाजप पक्षांनी मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
काल आमच्या सर्व प्रभाग 9 मध्ये आमच्या चारही जणांची उमेदवारी डिक्लेअर झाली. मी सर्वप्रथम आमच्यावर विश्वास ठेवून भाजपने आम्हाला उमेदवारी दिली. भाजप सरकार, भाजपचं मी मनापासून आभार मानतो. आमच्यासोबत आपले सोलापूर शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा कोठे, शहर उत्तरचे आमदार देशमुख मालक यांच्या दोघांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इलेक्शनला सामोरं जातो आहे. आज प्रचाराचा पहिला दिवस आम्ही डोर टू डोअर आमच्या दाजीपेठ भागात व्यंकटेश्वर झोपडपट्टी आणि दाजीपेठ परिसर या भागात आमचे उमेदवार पूजा वाडेकर, अंजली काकू आणि शेखर इगे आम्ही सर्वजण या भागातील कार्यकर्त्यांना घेऊन सर्व घरात जाऊन सर्वांना पॅनल टू पॅनल प्रचार कशा पद्धतीने करायचं आम्ही त्यांना सगळ्यांना सांगत आहे. अतिशय उत्तमरित्या प्रतिसाद आहे आणि निश्चितच या भागातून सर्वात जास्त लीड देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या मनोबलावर आम्ही निश्चितच विजय खेचून आणू.
या प्रभाग क्रमांक 9 मध्ये दाजीपेठ बालाजी मंदिर परिसरात चारही उमेदवारांना इथल्या नागरिकांनी आणि मतदारांनी प्रतिसादाने आम्हाला सहकार्य करायची असं भूमिका वाटते. नागरिकांची समस्या दैनंदिन जी असेल ती समस्या सांगितली त्यांनी. आम्ही म्हणलं की 15 दिवसात तुमची समस्या सोडवण्यात येईल आणि पॅनल टू पॅनल मतदान करायचं असं त्यांना सांगितलं. सगळ्यांनी तेच म्हणलं की आम्ही कमालच करणार आहे आणि जास्तीत जास्त लीड आम्ही देणार आहेत.